काय हो, काय बघताय?
मॉलमध्ये आहे.
हो, हाय स्ट्रीट मॉल मध्ये.
आई माझ्याकडे बघता, सासू समोर बसले, माझ्याकडे नको बघू.
ताईला तुमच्याकडे बघायला टाइम नाही, जावा तुम्ही वरती.
काय सासू समोर बसले, माझ्याकडे नको बघू. गुड्डू इकडं हिला बघा.
हिला बघा
काय
आणि हिला बघा.
ये. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. खरंच भरपूर दिवसातून ब्लॉगला सुरुवात केली, वेळच भेटत नाही, दुकानाची गडबड असते. सो प्रयत्न करतो कंटिन्यू ब्लॉग करायची. आणि उद्या आहे टुटू शेठचा वाढदिवस, त्याच्यानिमित्त आलो इकडं. म्हणजे भक्ती झाले 3-4 दिवस इकडंच आहे. सो आधी आम्ही चाललो निखिल भाऊंना बघायला आणि त्याच्यानंतर चाललो आहे टुटू शेठचा कपडा आणायला. म्हणजे गेल्यावर तिथं समजेलच कुठे ऑर्डर दिली ते आम्ही टुटू शेठच्या वाढदिवसाच्या कपड्याची. आणि एवढ्या दिवसातून नवरा येऊन सुद्धा तोंड असा बघायला भेटल्यावर कसा होता काय पप्पा?
स्वतः आधी खोड करता, माझ्यावर ढकलता.
एवढ्या दिवसाची आल्यावर जरा हसाचा माणसाने,
हसतच होती, तुम्ही खोड केली.
हसाचा जरा माणसाने. आंबट तोफार बघून नवरा जाईल नाही परत.
मॅचिंग केलं त्या बघा पहिला.
नाही हो, जमीन आसमानाचा फरक आहे, जमीन आसमानाचा.
तरी पण झालंय ना थोडं थोडस.
हा, पण हे आंबट थोबाराचा करायचा काय?
चांगला होता, सकाळपासून हसत होती मी, तुम्हीच मला चिडवला.
हे असा बसत कोण? हे चहा पिलाय वाटत कप. नवरा आलाय एवढ्या दिवसात.
मग काय, मग काय?
चल, उद्या वाढदिवस आहे टुट्टू शेठचा.
हो.
मग
काय करणार मग, आतापासून धावपळ तीच चालू आहे.
चालू आहे. चला. हा बर्थडे
टुट्टू शेटचा बर्थडे काय काय
काय काय
हा,
काय आला?
साहिलच्या हल्दीचा पप्पा सांगतात, मम्मी तिथं होती ना, मागे घे मागे घे बोलते.
सो चला तयार. आम्हाला निघायचा होता 11 वाजता, वाजलं 12:30.
तुम्ही लवकर निघता तरी का सांगा बघू.
मी निघतो भाई, सगळ्यांना माहिती आहे.
तुम्ही निघता, बाई पण तेच सांगते. आम्हाला जायचं होता 2 वाजता, पण आम्ही निघलो 5 वाजता.
5 वाजता. सो चला पटापट तयारी करू.
आणि आम्ही आज चाललोय, खूप दिवसापासूनची इच्छा आहे, तिथे गेल्यावर मी सांगेन का तिथे आम्हाला जायचं होता कुठे ते पण मी सांगेन तुम्हाला. थंबनेलवरून पण समजलं असेल कुठे जायचं होतं आम्हाला.
येस,
किती दिवस यांच्या मागे नुसती मी किरकिर लावले, चला हो जायचंय ताईंना भेटायला, चला हो चला हो, पण यांना शॉपच्या ह्याच्यात जमतच नव्हता.
किचकिच किचकिच लावलेले.
दिशा
हा
शेवटी निमित्त भेटलाच काय?
1 2 3 4 5 6 7 8
आम्हाला निघायचा होता 12 वाजता नेहमीप्रमाणे.
11 ब्लॉक करतोय बाई.
काय ग मी?
तू 12 वाजता करायला निघून चालले सांग.
11 ब्लॉक मध्ये 4 प्रमोशन.
आपल्याला त्या 3चा टायमिंग आहे.
अरे पण 12 वाजता आम्ही मार्केटमध्ये जायचंय, आपल्याला
1 2
अरे हो.
मार्केटमध्ये जायचंय. मस्त मम्मीने आज मुंडी केली होती आणि मुंडीने मस्तपैकी आम्ही जेवलो.
4
तरी मुंडी किती आहे बघ, मोठी होती ना.
4 4 4 नंतर मसाल्याचं प्रमोशन.
आणि मम्मीकडे ब्लाऊज आहेत, ते कोणाचे आहेत?
माझे
<laughs> ते वर्कवाले ब्लाऊज असले तर प्रांसल डिझायनरचे, <laughs> म्हणजे त्यांच्याकडून.
सगळे माझेच असतात ते. हा.
हा जसा हवा होता तसा हा काल मम्मीने हळदीला घातला होता ब्लाऊज. आणि जसं हो <laughs> जसं मम्मी बोलली होती ताईला तसंच ताईने सेम करून दिलं आणि मस्त डायमंड वर्क भारी केलेला, भारी वाटत होता काल.
पण यो पण म्हणा जाम आवडले, जाम आवडले.
ब्लूज तो तुम्हाला भाईच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. हा ब्लूज, मम्मीचा ब्लूज
म्हणजे
ब्लाऊज.
पानसट जोक बोलते.
काय हो, पोट सोडा, पोट सोडा, पोट सोडा,
पोट आहेच कुठं तोंडाला? अरे पण आहेच कुठं, आहेच कुठं आता सरू
दमकोंडल भाऊजी, दमकोंडल.
सोड सोडा.
पण आहे चुपा आहे चुपा. हे बघ, असं बोलू पण शकतो मी ना, चालू पण शकतो.
हा. हो का?
फक्त जिम नाही करत म्हणून कधी पण आज जाईल तो पोट, समजला का?
नरम असलं जाते का?
मग
नरम ना कडकचा काही संबंध नसते.
दीदीला दीदीला
एक मिनिट, हे माननीय नीता पाटील ह्यांचं दुखणं आहे कण्याचं.
ती ढेपशी आहे, तू ढेपशी थोडीशी.
घरात आलं का कडा दुखतो, पण इथे कुठे प्रयागराजला 4 दिवस गाडीमध्ये बसली तेव्हा कडू नाही दुखणं.
हो, दुखू लागले. तिला त्रास होते का? तिला त्रास होते जेव्हापासून जे तिला त्रास होते, जेव्हापासून एक्सरे काढले तेव्हापासून जाम त्रास होते.
तेव्हा पण मला तो डाऊट आहे, घरातच कसं कळू दुखतं, गाडीत का नाही असा कळू दुखत?
कणा दुखत.
अशी गाडी झालीच असेल ना भाई.
मी अजून एक बोलू का? मी अजून एक बोलू? कणा गाडीत असा बसल्यावरच दुखतो, असा बसल्यावर नाही दुखत.
म्हणजे तसं बसत नव्हती का?
मग एक साईडला बसल्या होते म्हणा, एक साईडला बसल्या होते, क्रॉस बसतो ना, मग तो जमते.
आंब्यांची सीझन आहे का 150 रुपयेवाली. सो आम्ही आलो ठाणा मार्केटला फिरता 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 म्हणजे आम्ही झालो प्रांसल डिझायनरकडे. आता मी सांगूनच टाकलं थंबनेलवरून पण तुम्हाला समजलं असेल. आणि आलेलो मार्केटमध्ये थोडीशी,
शॉपिंग.
हा थोडीशी भेटवस्तू, शॉपिंग आणि हे बघ. चलो. आणि तू घेतलं नाही आंबा? मग तू भाव करायला देईल ना, भाऊ काढायला.
जा गारी गारी पर्यंत घेऊन ये जा.
गाडी जेवून ये जा तू.
सो चलो आता आम्ही जातोय. गाडी पार्किंगला ऍक्च्युली थोडीशी लांब लावले कारण इकडे पार्किंग फुल.
सुरुवातीलाच आम्ही बोललेलो का उद्या आहे टुट्टू शेठचा वाढदिवस आणि त्याच्यासाठी
वाढदिवस, बर्थडे.
त्याच्यासाठी स्पेशल कपडा कोणाकडे शिवलाय ते आता 2 मिनिटात समजेल. काय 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 असं
मी पुढे आलो तो.
काय जोक होता ना काय नाही त्यांच्या त्यांनाच माहिती.
हा, आणि आपल्या
बाकी सगळं जाऊन दे, त्या बाहेर घेतो खाऊ चला.
आम्ही अजून एकदा सांगते का कल्याण, डोंबिवली, भिवंडी या साईडच्या पब्लिकला करावे खूप लांब होत होत आहे.
हा
सीवूड तिथे प्रांसल डिझायनर मोठा शॉप आहे, तर त्यासाठी ताईने सेकंड ब्रांच आपल्या ठाण्यामध्ये ओपन केलेली आहे.
येस,
ती मध्ये कापूर बावडी ती मध्ये.
माजिवडामध्ये. हा
खास माझ्यासाठी.
हो मम्मी.
येस. आणि आम्हाला ओपनिंगला यायला जमलं नाही म्हणून आम्ही आज चाललो.
हो ती
म्हणजे दोन्ही कामं होतील, भेट पण देऊन होईल आणि टुटूचा कपडा पण घेऊन होईल.
हो. काय हो, काय बघताय?
मॉलमध्ये आहे.
हो, हाय स्ट्रीट मॉल मध्ये. म्हणजे आपण दापोड्याला आलो तरी पण आपण टाइमचं काही पाहिजे असलं लग्न अर्जंट मध्ये तरी आपण माजिवड्याला येऊन हा अर्ध्या तासात.
हा येऊ शकतो अर्ध्या तासात
आणि आम्ही चिरनेरला असलो तरी पण सीवूडला आम्ही जाऊ शकतो लगेच.
जाऊ शकतो.
काय ग मेंटल
कराव्याला कराव्याला आपलवती नाही,
नो एंट्री मधून गेले. मॉलमध्ये एंट्री केल्या केल्या लगेच समोरच असा लांब नजर करा, तिथे आपल्याला दिसेल प्रांसल.
डायरेक्ट एंट्रीलाच दिसत. ही बघ ती एंट्री आहे, ही बघ ती एंट्री आणि डायरेक्ट समोर.
हो, एंट्रीलाच. येस, हा ही एंट्री आणि लगेच सरळ समोर. मी तर एवढी खुश आहे ना का मी घरी आली तरी पण मी ताईकडे लगेच येऊ शकते. ताई मला हे पाहिजे असं पाहिजे. आणि तुम्हाला सांगू, ताई जसं हवं आहे ना, म्हणजे आपण सांगू, एक्सप्लेन करू मला इथे असं पाहिजे तसं पाहिजे, सेम टू सेम ना.
कृपया पादत राणे बाहेर काढा. पादत राणे म्हणजे दोन आहेत त्याचे मिनिंग.
ओ वाव, पादत.
पादत राणे बाहेर काढे, पादत राणे बाहेर काढा.
बाहेर पाजत राहणे.
बाहेर असा लागला
आणि नेहमीप्रमाणे फुल हँडवर्क असतं जे पण आम्ही वर्क देतोय.
आवाज दिला तुला भक्ती ताई
कोणी? हॅलो, कशी आहेस?
मस्त.
चांगली आहेस?
मस्त ना?
<laughs> मस्त नाही का? मस्त नाही?
सांग मस्तच आहे, बोल मस्तच आहे.
<laughs>
बोल मागे एक मिनिट.
हा फुल ना.
भाई कर लगीन, एवढा भारी मला घालायला भेटत
<laughs>
तुम्हाला होणार ना, मी घालीन.
नाही म्हणजे कर रे लगीन. कशावर थांबलास रे?
तुम्ही और चिकन हा, तुम्हाला दोन तर लग्न करायलाच पाहिजे.
ओय.
बस.
नाही, सॉरी.
मम्मी एकदा बोलू दे, दोन लग्न करा म्हणजे परमिशन भेटली.
<laughs> मम्मी दांडूक ठेवले का माझे?
लांडूक असेल.
तो थकतो कामं करून करून.
<laughs>
आराम काय?
नाही, टाकून दे, अजून टाकून दे.
नको, मला थकायचंय, मला थकायला आवडेल
यस.
तुझा काटा मारला तरी चालेल.
न. <laughs> आणि हो, आणि हा शॉप वाव भारी केलाय.
मेन माणूस कुठे आहे? भारी गेलाय ना, एक नंबर.
हो.
इकडे बघ शूज. गुड्डू भाई मगाचपासून ब्लेझर कडेच बघतोय, यंदा करायचा विचार दिसतोय.
सेम होती.
हा.
सांग लगेच मग ताईला मला माझ्यासाठी सांगायला काहीतरी.
माझ्याला नाही ना, मग मी एवढं सिम्पल थोडी घेईन काय ताई.
<laughs>
मागच्या वेळेस व्हाईटवाला कसा होता युनिक, तसा मी युनिक घेईन.
येस.
हा
सो चला, मस्त नवीन नवीन स्टॉक लागलेला आहे समोरच. काम पण चालू असतं नेहमी.
पूर्ण. हा तिकडे पण आपल्या सीवूडला पण हँडवर्क, इकडे पण हँडवर्क करावे.
सीवूडला पण. हा, सीवूड नाही करावे करावे गावात.
इकडे बघा ब्लाऊज,
हा
ब्लाऊज भारी होता.
हो.
इथे बघा पापलेट.
पापलेट
पापलेट आहे का फुल आहे?
नाही, पापलेट आहे बघ, डोला आहे बघ, पापलेट आहे.
पापलेट आहे, पापलेट आहे ना.
सो मस्त असा मोठासा, म्हणजे भरपूर मोठा आहे.
आणि तिकडे आणि इकडे सगळं वेगवेगळा स्टॉक आहे.
वरती पण तेवढाच आहे. हो, वेगवेगळा आहे. हो,
हा इकडे बघा नवीन नवीन घागरे. आता मी तिकडे हे घागरे बघितलेच नव्हते ना.
हा सगळं नवीन आहे. तो कोण भारी दिसते कमेंट करून नक्की सांगा.
मी तू खाली दिसत दीदी तिथं.
<laughs> तू खाली दिसत.
इकडे अजून घागरे आहेत.
हो, जस जसे आज चाव तस तसे बघ.
वाव, इथे बघा ना भारी आहेत.
हो,
आणि हे डिस्प्लेला लावलेत.
डिस्प्लेला लावले.
अच्छा सॉरी, इकडून हे बघ, भारी आहे. ताईंचं काम आहे ना, वर्क म्हणजे भारी.
वर्क भारी असतं. हो,
आता माझे जे वर्कवाले ब्लाउजेस असतात, मला खूप वेळा, हा ऐका ना, मला खूप वेळा कमेंट्स असतात का ताई ब्लाऊज कुठून घेतला, त्याचा राज हा आहे.
थांबा, तुझा संपला. हा हाय,
काय हो?
तुमचा संपला, आता आमचा चालू झाला.
ओ हा,
एक नंबर. 42 कंप्लीट माझ्या साईज.
तुमची साईज आहे, घालून बघाल काय?
नंतर नंतर रे बघ
<clears throat> ना मस्त.
भारी.
वाव,
म्हणजे नवरा नवरी दोघं पण येऊ शकता डायरेक्ट एकाच ठिकाणी, 17 ठिकाणी जावाची गरज नाही.
हा, डायरेक्ट एकाच ठिकाणी.
मग जर कोणाचा बर्थडे आहे तर आम्ही कसं टुट्टूला आलोय, मग आई म्हणजे मम्मी पप्पा आणि पोरगा तिघांना सेम टू सेम शिवून टाका.
<laughs> हो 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 हो. आणि टुट्टूची ड्रेसिंग कशी आहे ते उद्या दिसणार आहे. आणि ताई तुम्हाला सांगू, मी आत्ताच बोलली, मला खूपदा कमेंट्स असतात का ताई तुझे ब्लाऊज कुठून असतात, आउटफिट कुठून असतात, त्याचा राज हा आहे, प्रांसल डिझायनर.
उद्या दिसणार आहे. हे बघ, पूर्ण हँडवर्क हा, पूर्ण टोटल.
हो हो.
म्हणजे ताई आता जर मला वेगळा पाहिजे असला तर करून
वाव.
हा, कस्टमाइज करून भेटेल.
भेटेल ना?
तुम्ही सांगाल की तुम्हाला या बाजूला पूर्ण वर्क पाहिजे, स्लीव्स पूर्ण भरून पाहिजे, सगळं.
अच्छा, हा सगळा.
आणि डेमो पीस आहेत हे, फक्त दाखवण्यासाठी आहेत.
हे डेमो आहेत.
तुमचं तुम्हाला फ्रेश पीस बनवून भेटेल.
हो, अच्छा.
ओके, हा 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 हा. आणि एक सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे इथे रेंटने भेटत नाही, डायरेक्ट
हम्म, हम्म.
बाईंग
हा, रेंट नाही, रेंटने नाही
सेल. हा,
नाही, रेंटल
ना?
रेंटने नाही, हा
नाहीये, बाईंग आहे सगळं
हां, अच्छा.
बाईक आहे, हा
बाईंग. आणि हे सगळे डेमो पीसेस आहेत, तुम्हाला
येस,
हम्म, हम्म.
प्रत्येक पीस फ्रेश पीस बनवून दिला जातो.
फ्रेश भेटेल.
अच्छा.
नाहीतर कसा आपल्या पब्लिकचा गैरसमज होतो की रेंटने जास्त विचारतात.
ओ ओ हो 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 हो.
सो आधीच सांगतो की रेंटने नाही, डायरेक्ट फ्रेश घ्या. <laughs>
<laughs> सो अजून
इकडे बघ, अजून भारी भारी आहेत रे.
वाव, तुम्ही पण चांगल्या यालाच हात घालता, भारी आहे.
एक नंबर ना.
जो हाताला लागेल ते एवढं भारी. इथे बघा,
हा, पॅक आहेत हे, ऑर्डरचे असतील ना?
पण ते पॅक आहेत ना सध्या. वाव.
पॅक आहेत म्हणजे ऑर्डरचे असतील.
हो का?
काय बोलू, पॅक आहेत म्हणजे ऑर्डरचे असतील.
<laughs> चला.
ते आपण दाखवायला पण नको कारण हा
हो हो, नाही नाही, तो दिसला पण नाहीये, मलाच दिसला तो. आणि हा इकडे.
पॅक आहे म्हणजे समजत.
हॅलो. चला, अजून एवढाच वर आहे.
चला,
काय चला काय.
हे भारी आहे.
वाव, हे काय आहे? वाव, यो बघा. वाव, मस्त.
भारी ना, पूर्ण वर, पूर्ण ऊपर देखना है. चलो
चलो.
ताई, माझ्याकडे बघता, सासू समोर बसले, माझ्याकडे नको बघू.
ताईला तुमची घर बघायला टाइम नाही, जावा तुम्ही वरती.
काय सासू समोर बसले, माझ्याकडे नको बघू.
तिला तुमची घर बघायची गरजच नाही. ती मस्त आम्हाला.
गुड्डू समोरच बघ.
हा, काय बोलताय?
आपला लग्न झाला तेव्हा आपली ओळख नव्हती ना, नाही तर हे बघ
<laughs> हो.
पूर्ण शेरवानी, पूर्ण
वाव.
पूर्ण डेमो पीस नाही.
आणि हे हँडवर्क आहे ना दादा?
अच्छा, सेलवाले आहेत.
हँडवर्क.
हा हा हा.
अच्छा, म्हणजे रेडी भेटेल.
रेडी भेटेल हा.
वाव,
हँडवर्क केलेलं प्रॉपर.
प्रॉपर ना, पूर्ण पूर्ण हँडवर्क आहे.
हँडवर्क आहे का?
म्हणजे आपला रिसेप्शन आणि नवरा निघताना दोन्ही एके ठिकाणी होऊन जाईल.
हम्म. हम्म. हो, होऊन जाईल.
पण दादा रेट काय? रेट नाही सांगला.
हे 7500 स्टार्ट होतात. 1500मध्ये तुम्हाला पूर्ण सेट विथ फेटा, मोजडी वगैरे सर्व याच्यातच.
7,500 रुपयात म्हणजे फेटा आणि मोजडी आणि पूर्ण.
हां. हो.
अरे भारी ऑफर आहे मग.
हा, अजून काय? फेटा, मोजडी आणि अच्छा सेटच अख्खा.
हा, अख्खा सेट नवऱ्याचा.
वाव.
माल पण भेटेल ते आपल्या.
हा, मग गळ्यातली माल. ओके,
अच्छा, आणि फेटे बघा इथे लावलेलेच आहेत.
लावलेला आहे. वर्कवालेच आहेत रे ते पण. हे बघ,
हो हो. वाव.
नुसता असा सिंगल घ्यायला गेलो तर 2-2,500 रुपये लागतील. <laughs> खरंच केलेली आहे ना खरेदी.
हो हो हो, नाही खरोखर खरोखर हो. <laughs>
शेरवानीमध्ये पण भरपूर व्हरायटीज आहेत.
हो, हे बघ.
हेवी आहे ना.
हे थोडं वर्कवाले आहेत.
अच्छा, हा वर्कवाला आहे.
हे तुम्हाला 9500मध्ये येतील.
अच्छा, म्हणजे जसा वर्क असेल तशी प्राइस पण थोडी वर होईल.
हा, वर होईल. <laughs> काय करताय? <laughs> नाही बरोबर, खरोखर म्हणजे हो हो हो.
भरलेला आहे. मी ऑर्डरवाला आहे, ऑर्डरवाला आहे म्हणून काढत नाही पूर्ण.
चॉईस भारी आहे कोणाची आहे तर.
हा, कोणाचे आहे ते.
मस्त केलाय तो.
त्याच्यात आणखी आहेत. हे तुम्हाला
वाव,
वाव.
फुल वर्कवाले आहेत.
कॅमेऱ्यात मला नाही माहिती कसा दिसतोय, पण भारी.
पूर्ण वर्क ना, समोरचे जाम भारी दिसतंय.
आता तो प्लास्टिक मध्ये पण आहे तर.
हे तुम्हाला 15,000मध्ये पूर्ण सेट आहे.
15,000 मध्ये पूर्ण सेट. हा, म्हणजे तो पण भरलेला दिसेल. यो
हे बघा, हा फेटा.
हा हा, हे पण भारी आहे ग, याचा लुक बघ.
वाव वाव.
याच्यावर हा वाला फेटा मॅचिंग
हा हा हा
अच्छा, त्याच्यावर आहे का तो
हा,
दुपट्टा पण येईल त्याच्यावर.
ती पण येईल शॉल
शॉल?
शॉल, दुपट्टा
भरलेली, माल पण आहे,
वाव वाव, म्हणजे अख्खा पूर्ण सेट आहे, भारी केलाय ते आणि एकदम रिझनेबल रेट लावलेत.
सेटच आहे हो,
मस्त.
सोबत हे माल पण
हा, ती माल.
माल पण आहे हो.
हो,
अच्छा, म्हणजे अरे कुठेच धावायची गरज नाही,
पूर्ण सेट.
गरजच नाहीये, पूर्ण सेट लावलाय आणि एकदम रिझनेबल आहे.
पूर्ण सेट एकदम रिजनेबल.
मस्त आहे, मला आवडला. हे बघा फेटे अजून.
हो, हे पण पूर्ण वर्क वाले हो सगळे.
हो, वर्क मस्त.
आणि इकडे फॅन्सी
इथे फॅन्सी लागल ना डोका. हा, इथे गाऊन्स आहेत आमच्यासाठी.
गाऊन. येस,
फेशियल काय बोलताय?
ट्राय पण करून बघू.
हो हो हो, ट्राय करणारच. <laughs> वाव
हे रोज
वाव ना, मस्त फुल गाऊन.
एक नंबर.
गाऊनचे एक 10,900 पासून स्टार्ट होतात.
अच्छा,
स्टार्टिंग रेट
हां, हे
स्टार्टिंग पण तसं आहेत ना.
नाही, हेवीच आहेत सगळे, हेवी आहेत.
ब्लॅकवाला तुम्ही हे ब्लॅकवाला तुम्ही बघू शकता.
हा,
एक नंबर.
हा पण एक
हेवी आहे. वाव, फुल डायमंड आहेत हे, डायमंड्स आहेत.
वाव,
मस्त.
हे पिसाईवर ओरिजिनल आहे, ओरिजिनल ओरिजिनल पिस आहे ते.
पिसा <laughs> ही पिसा ही बघ बोलते.
वाव, मस्त.
भारी आहे ना? नाही, खरंच भारी आहे.
मी ट्रायल करेन ना थोडेसे.
हो, कर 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 बिंदास.
<laughs>
सब लेव्हेंडरमध्ये पण आहे, एक फिशकटमध्ये.
फिश कट आहे का?
हो,
अच्छा, हा. वाव.
आलेलो टुट्टोचा कपडा आणायला, तुम्हाला सर्वच दाखवत बसलो आता आम्ही.
<laughs> हो, नाही नाही, आपली पब्लिक म्हणजे ते कसं झालेलं का, लांबून लांबून करावे, थोडासा लांब होता ना आपल्याकडच्या, म्हणजे भिवंडी, कल्याण, डोंबिवली एरियातली.
बघा म्हणजे काय चहा. हो हो हा हा, त्या एरियातली त्यांच्यासाठी इथे न्यू ओपनिंग झालेली आहे.
हा, तर त्यांच्यासाठी ते न्यू ओपनिंग झालेली आहे.
हे पण पूर्ण हँडवर्क आहे विथ पेस्टल कलर आहे, जे ट्रेंडिंगमध्ये आहेत आता भरपूर.
अच्छा, हो, हँडवर्क आहे.
हँडवर्क आहे ना पूर्ण.
वाव,
भारी.
मस्त. मला हे सगळे गाऊन एवढे म्हणजे एवढे आवडलेत ना, ताईकडे मी तिकडे गेली होती ना कराव्याला, तेव्हा पण बघितले, पण हे नव्हते ना, असे नव्हतेच
हा, आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल तो म्हणजे डायरेक्ट टुट्टूने घातलेला कपडा.
कपडा.
आज दाखवला तर उद्या टुट्टूचा बर्थडे बघण्यात मजा नाही राहणार.
हो,
कपडा कुठला आहे आमच्या हातात आलाय पण तो आम्ही दाखवणार नाही, डायरेक्ट उद्या.
हा हा, हो, रिव्हील नाही करत आम्ही, डायरेक्ट उद्याच, उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघा.
येस येस.
हा वरचा पोर्शन आहे, तिकडे गाऊन्स आहेत जे आता आपण बघितले.
यांच्या बाता काय,
आणि हो, आणि खाली जे आपण घागरा सेक्शन खाली आहे.
यांच्या बाता काही झोपत नाही.
वाव. हो, आम्ही आलो आता नाश्ता करायला. हा हाय स्ट्रीट मॉल, हा मिस्टर DIY, तिथून आलो आणि आमचे सँडविच आलेले आहेत.
हा, हे घ्या खा.
Thank you.
Thank you. होय, thank you.
काय काय पैसे दे.
काय पैसे भरणार आहो, फुकट नाही.
हा, हो. आणि मिस्टर DIY मधून आम्ही शॉपिंग केली थोडीशी.
आता खा.
<laughs> खाईन बाबा, भूक लागले.
हा, चटणी विटणी नाही काय?
त्याने टाकले ऑलरेडी. <laughs> अभी मैं भी खाएगी.
हा,
कसा लागतो? चलो आम्ही खाऊन घेतो आणि परत आतमध्ये जाणार आहोत आम्ही, कारण ट्रायल करायचे आहेत गाऊन्स. आम्हाला भूक लागली नाही, ॲक्च्युली कस्टमर्स आले, मग आम्ही निघालो बाहेर ना मम्मी.
तर मित्रांनो आता आलो तर आम्ही नाश्ता करून, कारण एवढी
जास्त थोबाड पण नाही मला बघायचं.
11 मे अॅनिव्हर्सरी, 11
रश होती इथे भरपूर.
अजून आहेत,
मे,
अजून आहे
अजून आहेत
9 जून बर्थडे.
9 जूनला बड्डे आहे. हा, आता तारीख लक्षात ठेवा.
मम्मीचा.
म्हणजे काहीतरी ऑर्डर देऊन ठेवतात काय?
ताईकडं ऑर्डर.
हो. आणि इथं काय आता चाललंय? ट्रायल.
भारी आहे बघा.
हा,
हा फिश कट आहे का?
हा, फिश कट आहे. उलटा पकडते.
अच्छा, Sorry, fish cut.
फिश कट काय? Fish cut.
असं आपल्याला क्लिपिंग वगैरे
अरे ये
कशी दिसते गाऊन, कसं दिसते ते सांगा.
हाऊस काही संपत ना, हाऊस आलेपासून निसता ट्राय बाय.
झाले लगीन तरी तुला काय अजून पाहिजे.
झाला लगीन तरी हाऊस जाय नाही.
दुपट्टा किती वर्क वाला.
दुपट्टा बघा, हँडवर्क आहे, हँडवर्क.
पूर्ण हँडवर्क ना. हे बघ गुड्डू, इकडं बघ, हिला बघा.
हिला बघा
काय
आणि हिला बघा.
शाळेचा दहावीचा.
दहावीचा नसेल बघू हो.
अरे आता गेले महिन्यांचा तो विदाउट फिल्टरचा माणूस.
दाखवा मम्मी, दाखवा हो, दाखवा. ए हा तेरावीच आहे, तेरावीचा ऍडमिशनला काय.
काय आहे? तेरावीचा का? तेरावीला होतीस तू?
ते
इकडे बघा तेरावीला
तेरावीला होती बाई.
दहावी नापास होती ती.
केस बघा. हा जॅकेट आहे आणि ही केस माझी ग्रीन आहेत, ही केस ग्रीन आहेत.
ग्रीन हायलाइट केलेलं भाई.
मग
मग इथून असं दोघे पगडून हिरव्या केलता, गुड्डू पानून गुलाबी पट्टा केलते.
हा का
कशी गब्बू होती बघा मी.
ना, आता चुकवली.
मग आता सुकले मी.
हं? लग्नाच्या वेळी 40 किलो होता, आता 52 किलो झालीस.
बाबा
72 सांगा, 92 सांगा.
बाबा माझ्या
अरे भाई,
पोरांचा खेळ तर तसाच होईल. आमची त्या होती तेव्हा कसा मोजकाच भेटायचा.
हसू
मोजका भेटला
चिकन बर्गर झाले ना तुम्हाला.
तेव्हा, मोजकाच का?
तवा बाई गुड्डूच्या वाटायचा भाई खायचा.
ओके.
तेव्हा मी कसा होतो, मी कसा होतो तेव्हा.
हा
झालं.
आमच्याकडून
छोटीशी
छोटासा गिफ्ट. असेच पुढे जा आणि अजून एक मोठा गिफ्ट
हो शॉप
अजून
येऊ
हो द्या.
तिसरी ब्रांच.
तिसरी.
कॉंग्रॅच्युलेशन, कॉंग्रॅच्युलेशन.
कॉंग्रॅच्युलेशन, कॉंग्रॅच्युलेशन. चलो,
कॉंग्रॅच्युलेशनची स्पेलिंग सांग.
मॅडम मारी नका.
रिटर्न गिफ्ट आणला, काय बोलायचं बोला. तसं अहो कशाला उगाच.
प्रेम आहे तो
Thank you.
ताईंचा.
इकडे बोलते
तू ताईला thank you बोल ना बाई.
दीदी, इकडं दीदी, इकडं.
ताईला ताई इकडे पण इकडे पण.
अरे अरे thank you.
आता तिला दिलास ना, दोघी पोरीना दिला म्हणजे मला दिला. Thank you.
Finally Tuttu शेटची शॉपिंग झालेली आहे.
shopping झाली.
स्टोरी टाकतो ना इकडे दे.
टुट्टू शेटला सरप्राईज.
चला, सरप्राईज आणि तुमच्यासाठी पण आहे.
सरप्राईज आहे टुट्टू शेटला.
आणि जेव्हा बर्थडेच्या दिवशी टुट्टू शेट आउटफिट घालेल तेव्हा कमेंट करायला विसरू नका का टुट्टू शेट कसा दिसतो.
येस.
यो बघा हो, याला सांगा नाही तो कसं कसं दिसतो,
कसा दिसतो तो, कसा दिसतो?
दे इकडे.
कसं दिसतो मला करून दाखव.
काहीच टुटू शेटसाठी कपडा मी घेतलेला आहे.
नाही नाही, ठीक आहे, तुम्ही घेतलं पण
असा कोण करतो?
ई
नाही, याने मला पाठून करून दाखवलं ना, मला लाज वाटवली.
लाईव्ह.
चला चला,
सो चला आता आम्ही ताई निघतोय आम्ही.
बाय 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 भाऊ, बाय.
बाय बाय कर, बाय.